हिलकटिंग झालं की आम्ही ऑलरेडी डिसिजन घेतलेले असं बोर्ड मिटिंग स महिने स महिने वयर झाले की टीसीपी आणि टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट सक्रिय असा इल्लिगॅलिटीचे नियंत्रण हाडपास कारण इल्लिगॅलिटी कसले त्यो जे परमिशन न घेतलेले गोष्टी चालू आहेत म्हणून उल्लेख केले आणि हे सगळे कटिंग जे जाता गोय़ात खंच टीसीपी डिपार्टमेंटचे परमिशन ना आणि म्हणूनच खैतरी चिंतित विषय की जे डिपार्टमेंट जे संबंधित हा आणि जे डिपार्टमेंट ज्यांची जबाबदारी असा हे सगळ्या गोष्टी करेंटा पहिले मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केल्लो आणि हा पूर्णपणे माझं पाठिंबा मुख्यमंत्री स्टेटमेंट मुख्यमंत्री स्टेटमेंट की तलाटी आणि डेप्युटी कलेक्टर आणि मामलेदार या लोकांनी या सगळ्या गोष्टीचे लक्ष दवरपाची गरज आहे आणि ते मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे अनुसार त्यांनी ते दोनतले खात्री आहे पण एका पेपरात पळतात सगळीकडे जे गोष्टी येतात एक बी कटिंग परमिशनचे परमिशन टीसीबी डिपार्टमेंटात ना आयज बी कांय गोश्टी येतात कांय लोक व्हिडियो करता व्हायरल करता आणि हेरिटेजचे उलयता ते हेरिटेज ऐरियात आणि जे कन्झर्वेशन कमिटीचे माझेचकडे कारभार तेच असा हायनुच हेरिटेज एरियाचे नोटीफाय केले की हेरिटेज एरियाचे भितर आणि जे बफर झोनचे भितर कसलीच गोष्ट जाऊची ना पर्यंत आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमांतल्यान जे आमचे सगळे इमोशन्स अटॅच आसलेल्यो गोष्टी त्या सगळ्या गोष्टीचे लक्ष दोन टीसीपी डिपार्टमेंटान पंचवीस लाख हे अमेंडमेंट हाडपे आणि म्हाका दिसता की मुख्यमंत्री मान्य करतले कारण हे पब्लिक इंट्रेस्टची गोष्ट आहे फाय लॅक्स मिनिमम प्लॉट सेज अप टू वन पर्यंत पेनल्टी असलेली फॉर हिल कटींग अँड इल्लीगल प्लॉटींग अँड इल्लीगल कन्स्ट्रकशन जर येता तर या सगळ्या गोष्टीचे लक्ष आमच्या सरकारचे असतं डिपार्टमेंटचे असतं इल्लीगल कटींग हे खरी मुख्यमंत्री आदेश ते दिला जे तलाटी आणि डेप्युटी कलेक्टर आणि मामलेदार हे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे पालन करण्याची त्या त्या अधिकारीची जबाबदारी असा डिपार्टमेंट आमका जर कोणी लक्षात हाडून दिले तर डिपार्टमेंटचे किती असतं लिमिटेशन ते आमका ते एफआयआर फायल नंतर ते वयता वय म्हणूनच टी सी पीचो कायदो आणि स्ट्राँग करतो आणि वेगळ्या तेका एक पॉवर पा, पा, दिवस इन टर्म्स ऑफ प्रोसिक्युशन आणि ह्या तर गोष्टी करतात म्हणून आम्ही अमेडमेंटाचे उल्लेख केला पहिलं आता कोणीतरी रेक्स मागो उल्लेख केला आणि व्हडले व्हिडिओ करून ते सगळेकडे धाडटा हा म्हणना की व्हिडिओ करप ना हे सगळ्यांचे अधिकार आहात लोकांना सदा ओपिनियन ओपिनियनचे लक्ष असतात पण ते जर परमिशन तुम्ही पळले ते पयर हांवें धाडून दिले ते परमिशन जर पळले की परमिशन ह्या आसा असा आणि खबर आसा की हे परमिशन जे रेस रेसमागोजाचे दोन हजार एकचे आरपी नशिल्ले कन्वर्जन सदज नाटी नाईन्टी फोरच्या घेतल्या फर्स्ट अप्रुव्हल नाहिन्टीन नायन्टी फाय रिवायज रिव्हाज्ड टू थावजंड एट म्हणजे विचार करा आनी कितें सर्क्युलेट जाता आणि डिपार्टमेंटाचे लोकांचे वेगवेगळ्या लोकांचं वेगळ्या एक वेगवेगळे एक ना किती म्हणपाचे शब्द कसं उल्लेख करतात की टाऊन प्लॅनिंग डिपार्टमेंटान परमिशन दिलं टाउन प्लॅनिंग दिवचे ना पयर मंगलम बिल्डरांचे हांचे हायन बंद केले असे खंवटेचे मर्सिडिस शोरूमचे खुशी हांव व्हडले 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 असे प्रकल्प बंद करू शकता तर म्हाका दिसता की टाऊन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे ऑफिसर जबाबदारीने काम करपाक लागल्या आणि म्हाका खात्री आहे की ते थे लक्ष त्यांचे दोतले थे त्यांना युनिफॉर्म हा एक ब्लँकेट परमिशन दिलेले असा जे खूप इल्लीगलिटी येतात ते प्रोसिक्यूट करू आणि ते जे सध्या सध्याचे कायदे आहेत त्याच्या माध्यमातून ते वतले पण त्याचबरोबर हे अमेंडमेंट म्हाका दिसना की कोण पाऊल घालतो इल्लीगलिटी करपाक इल्लीगल प्लॉटिंगाची हा यादी जाहीर करतो की इल्लीगल प्लॉटींग खाली झाले आहे पण त्याचबरोबर जर स्थानिक लोकांनी जर लक्षात हाडून दिले डिपार्टमेंटात डिपार्टमेंट योग्य तऱेची कारवाई प्रयत्नशील असेल पण परत एकदा गोयचे जनतेक सांगू सोदत जे सगळी सगळीकडे चालू हा हे इल्लीगल कटिंग हा आणि ते मुख्यमंत्री आदेश दिल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी जे डायरेक्शन दिल्या जे डेप्युटी कलेक्टर मामलेदार आणि तलाटी सगळी ऍक्शन जाय त्यांनी एक्शन घेऊन गरज आहे आमची जबाबदारी आमचे डिपार्टमेंट योग्य तरेन पावलं घेतली मुख्यमंत्री ह्या तर डायरेक्शन ज्यांना देतात ते पाळण जर केले दोन्ही डिपार्टमेंट योग्य तरेन काम करू शकता आणि हे इल्लिगल एटीज बंद जवक बेश्टे खूप आरोप कोण करता खाय चालला कळपाक मुश्किल झाला आयजच्या दिसा जबाबदारी पावला उकलल्या आणि या तर एमेंडमेंट्स जे पब्लिक इंट्रस्ट जे आहात हे सगळे विथ हेवी ड्युटी फायन्स हे करपाची गरज आह इल्लीगल कन्स्ट्रक्शन जर कोणाचे सेटबॅक सारखे ना हा सगळे व्हडले व्हडले प्रकल्प जे घालता यांचे चर सामान्य जनतेक जर खैं तरी रिलेक्शन दिले समजू शकता पण हे सगळे वडल्या प्रकल्पाचे वेगळे माझे लक्ष असा आणि वेगळ्यात कारवाई करतले जर कायदो जर त्यांनी उल्लंघन केले तर पूर्णपणे टीसीपी ते परमिशन विड्रॉ करपाक फाटी सरचे ना ना खंय प्रकल्प खंयचेय प्रकल्प प्रकल, जो परमिशन घेतला कायद्यानुसार तेजे कितें करू शकता हांवें कोर्टान जर कायद्यानुसार जर परमिशन आशिल्ले तर ते कोर्टात वतले जे कायद्याचो उल्लंघन जर झाला इफ एनीबडी हॅ ब्रोकन द लॉ is violation only then i ओनली take आय कॅन somebody एक्शन got all the ऑल permissions वॅलीड परमिशन दॅट नो वे आय कॅन डू एथी बिकॉज कोर्ट विल गिव्ह दम रिलीफ सो आय हव्ह टू responsible it इज very easy टू criticize somebody or it is very easy टू मेक एलिगेशन and viral video check करतात ह्या लोकांना देव बरे करू म्हणून म्हणतात कारण हे अननेसरली गोष्टी जे सारखे गोष्टी लोकांच्या पुढे वेगळे हाडपासून त्यांचा प्रयत्न पण परत एकदा परत एकदा तुमच्या माध्यमातून सांगू सो जे हिलकटी गोव्यात सर इल्लीगल हा टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटां एक बी परमिशन गेले स महिने दिवस नेमकी ठरला की नव्हे तर गायडलाइन्स ते नोटिफाय केले उपरूनच रिलूक करतले की सॉयल स्टेबिलायझेशन रिपोर्ट आणि वेगळे आयजीबीसीचे सर्टिफिकेशन हे सगळे करून तरच नंतर पळतले की बाबा हे दिवस सध्याचे परिस्थितीत गेले स महिले एक परमिशन देऊ न आणि ना गायडलाईन जोपर्यंत ते फायनलाइज जा नऊशे केसेस रेजिस्टर झाले असा इन टर्म्स ऑफ हिल कटिंग नऊशे आणि हे नऊशे केसेस लिस्ट जाहीर करपाचो हा बेगिना बेगीन आणि हे सगळे आम्ही ऑलरेडी एफ आय आर लॉन्च केल्ले असा या सगळ्या गोष्टीचे आमचे कडे यादी आहात आणि हे सगळ्या गोष्टीचे आमचे लक्ष आहात की गोया राज्यात नाईन हंड्रेड केसिसचे आम्ही एक्शन घेतलेले असा नऊशे केसिस आम्ही आयज एफ आय आर लॉन्च केल्ले असा पण कोर्टान जेव्हा वयतात थं मागीर कोर्टाच्या माध्यमातले निर्णय जातात म्हणून त्यापर्यंत जे हिल हिलकटींग आम्ही एक कमिटी करून आम्ही अमेंडमेंटच्या अमेडमेंटच्या ते कमिटी एक्सपर्ट्स घालून ते डिसिजन ताकत ताकद असू की फाईन कितले दिवप अँड प्लॉट व्हाज आणि सायज ऑफ द प्रॉपर्टी व्हाजी आमचं प्रयत्न असे अमेंडमेंटच्या माध्यमातल्या लॉ जे वेटिंग करून आम्ही ते मुख्यमंत्री जे दवरतले की पब्लिक इंट्रेस्टचा विषय असा आणि मुख्यमंत्री खात्री आहे ते पास करतले कारण हे ऑर्डिनन्स पब्लिक इंट्रस्ट जे आम्ही हाडूंक सोदत हे गरजेचे आहात आणि हे मागीर बेकायदेशीर गोष्टी घडचे ना